नमस्कार मित्रांनो, मी रश्मी तुमचं आपल्या Bookish Banter 369 या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या चेहऱ्याचा आकार आपल्या स्वभावाबद्दल काय काय सांगतो ते. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्ही लोकांचे चेहरे ओळखू शकतात, त्यांच्या आकारावरून ते कसे, त्यांचा स्वभाव कसा असू शकतो हे जाणून घेऊ शकतात. चेहऱ्याचा आकार सांगतो तुमचा स्वभाव. आता तुम्ही असं म्हणाल, जगात करोडो चेहरे असतात, त्या चेहऱ्यांच्या आकारावरून प्रत्येकाचा स्वभाव ओळखणं कसं शक्य आहे? पण काळजी करू नका, ते कसं शक्य आहे हेच आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चेहरा आपल्याला आकर्षित करू शकतो, प्रभावित करू शकतो, पण कायमचा ठसा उमटवतो तो स्वभावच, बरोबर ना? कधी माणूस पहिल्या भेटीत ओळखता येतो, तर कधी हा माणूस नेमका कसा हे जाणून घेण्यासाठी लोकांचं अख्खं आयुष्य जातं. पण एखाद्या व्यक्तीचा चेहरा बघून त्याचा स्वभाव कसा आहे हे कळलं तर? याच जिज्ञासेतून जन्माला आली चेहरा वाचन ही कला, जी आजही लोकांना फार रंजक वाटते. प्राचीन चीन, भारत व ग्रीक या संस्कृतीमध्ये चेहरा वाचन ही एक महत्त्वाची विद्या मानली गेली आहे. हजारो वर्षापूर्वी सियान मियान नावाचं एक चीनी चेहरा वाचन शास्त्र होतं. चीनी तत्वानुसार प्रत्येक व्यक्तीवर निसर्गातील 5 तत्वांचा प्रभाव असतो. मानव आणि निसर्ग यांचा दुवा दाखवत त्यांनी चेहऱ्याच्या 5 प्रकारातून व्यक्तिमत्वाचे गुणविशेष स्पष्ट केले. चला तर मग जाणून घेऊया चेहऱ्याचे प्रकार आणि त्यातून दिसणारे त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य. यामध्ये एकूण 5 प्रकार आहेत. या 5 प्रकारांमध्ये निसर्गातील 5 तत्व सांगितलेली आहेत. तिसऱ्या तत्वातल्या व्यक्तीपासून आपल्याला थोडं जपूनच राहावं लागतं. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रकारापासून. पहिला प्रकार आहे पाणी तत्वात मोडणाऱ्या व्यक्तींचा चेहरा सहसा गोल असतो, अगदी पूर्ण वर्तुळ. ही लोकं बऱ्याचदा गुटगुटीत असतात. हसतमुख आणि आनंदी स्वभावाच्या या व्यक्ती पाण्याप्रमाणे सर्वांसोबत सहज मिसळतात. व्यक्ती असो वा परिस्थिती, संसार असो वा व्यवसाय, या व्यक्ती सर्व काही अगदी व्यवस्थित जुळवून घेतात. पण यांना जमत नाही ते ठाम राहणं.
त्यामुळेच त्यांच्यावर कायम तत्वनिष्ठ नसल्याचा आरोप होत असतो. या पाणीतत्वाच्या व्यक्तींना पैशाची आणि सत्तेची हाव असते. याची उदाहरणं आपल्याला देता येतील लालू प्रसाद यादव आणि लिरिसिस्ट समीर अंजान. आपला दुसरा प्रकार आहे, या तत्वातील व्यक्तींचा चेहरा उभट आणि रेखीव असतो. वृक्षतत्वातील लोक उंच आणि सडसडीत असतात. चेहरा उभट असतो व नाक तरतरीत असतं. ही लोक वृक्षासारखेच असतात. आधार देणारे, सावलीत घेणारे आणि परोपकारी. यांच्याकडे फक्त सिम्पथीच नव्हे तर एम्पथीही असते. यांच्या जीवनामध्ये परिश्रमाला पर्याय नसतो. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी आणि ती टिकवण्यासाठी त्यांना अथक प्रयत्न करावे लागतात. याचं उदाहरण आपल्याला देता येईल सुशांत सिंग राजपूत आणि सुष्मिता सेन. आपला पुढचा आणि तिसरा प्रकार आहे, या तत्वाचा चेहरा असतो त्रिकोणी. या तत्वालाच हाय चिक बोन फेस असंही म्हणतात. ही लोक रोखठोक असतात आणि बहुतेक गोष्टी बुद्धीच्या स्तरावर करतात. नेतृत्व गुण असलेल्या या व्यक्तींच्या आयुष्यात महत्त्वाकांक्षा जास्त महत्त्वाच्या असून भावना त्यांच्यासाठी दुय्यम स्थानावर असतात. बऱ्याचदा बाहेरून हे हसतमुख आणि प्रसन्न असल्याचे दाखवतात, पण वास्तविक ते फार अस्वस्थ आणि अस्थिर असतात. या लोकांना राग फार जलद येतो आणि तो व्यक्तही ते त्याच गतीने करतात. बऱ्याचदा या तत्वात मोडणाऱ्या व्यक्ती एक सेन्सिटिव्ह लाईफ पार्टनर होण्यात असमर्थ ठरतात. तरीही त्रिकोणी चेहरा हा बुद्धिमत्ता, कल्पकता आणि चपळ विचारांचे लक्षण मानला जातो. याचे उदाहरण आपल्याला सांगता येतील कंगना रनौत आणि सलमान खान. आपला पुढचा प्रकार आहे, या व्यक्तींचा चेहरा रुंद, लंबगोल अशा पद्धतीचा असतो. या तत्वातील लोक बऱ्यापैकी स्थिर आणि धीरगंभीर असतात. थोडीशी विचारी, मितभाषी, स्वतःमध्ये रमणारी आणि समाजापासून थोडे लांबच असतात. पण हे दिसतात तितके साधे नसतात, कारण त्यांना इतरांवर हुकूमत गाजवण्याची सवय असते. पण हे हुकूमतसुद्धा अगदी शांततेने गाजवतात किंवा आपला अधिकार गाजवताना ते कुठलाही आकांडतांडव किंवा आदळआपट करत नाहीत.
त्यामुळे यांच्या सानिध्यात राहणाऱ्या इतर व्यक्तींना या व्यक्तींबद्दल एक आदरयुक्त भीती वाटत असते. आणखीन यांचा एक महत्त्वाचा गुण म्हणजे हे विश्वासू आणि खात्रीशीर असतात. म्हणजे तुम्ही जर त्यांना एखादं तुमचं सिक्रेट सांगितलं तर ते इतर कुणाजवळही ते सांगत नाहीत. त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवू शकता. जीवनामध्ये यांना कशाचीही कमी पडत नाही आणि बऱ्याचदा त्यांच्याकडे गोष्टी आपोआप येतात. याचं उदाहरण सांगता येईल प्रीती झिंटा आणि श्रेया घोषाल. आता आपण वळूया आपल्या शेवटच्या प्रकाराकडे, म्हणजेच या तत्वात मोडणाऱ्या मंडळींचा चेहरा चौकोनी असतो. चेहऱ्यावर सगळं काही अगदी ठसठशीत असतं. या तत्वात मोडणारी लोकं खंबीर, ठाम आणि काटेकोर असतात. ते सहजासहजी कुणावरही विश्वास ठेवत नाही. त्यांच्या सडेतोड बोलण्यामुळे इतरांचे गैरसमज होऊ शकतात. यांना राग पटकन येतो, मात्र मनाने हे फार हळवे असतात. यांच्या मनाचा थांग पत्ता लागत नाही. ही थोडीशी आतल्या गाठीची असतात. धातू तत्वात मोडणाऱ्या व्यक्ती प्रेम करतात पण प्रकटीकरण कधीच करत नाही. त्यामुळे बऱ्याचदा यांचं आपल्यावर प्रेमच नाही असा गैरसमज त्यांच्या कुटुंबियांचा होऊ शकतो. यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या कामाला प्रथम स्थान असतं, बाकी इतर सगळ्या गोष्टी त्यांच्या दृष्टीने दुय्यम स्थानावर असतात. चौकोनी चेहऱ्याची ही लोकं जन्मजात पुढारी असतात. याची उदाहरणं आहेत विराट कोहली आणि नरेंद्र मोदी. चेहऱ्याच्या या 5 प्रकारांपैकी माझा चेहरा कोणत्या प्रकारात मोडतो किंवा माझ्या चेहऱ्याचं तत्व कोणतं आहे हे तुम्ही सांगू शकता का? आणि मग ओळखा बघू तुम्ही कोणत्या तत्वात मोडतात ते. जर तुम्ही कोणत्या तत्वात मोडत आहात किंवा तुमच्या चेहऱ्याचा कोणता प्रकार आहे हे जर तुम्हाला कळलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये ते नक्की सांगा. आज फेस रीडिंगचा वापर HR मुलाखती, काउन्सिलिंग, वैद्यकीय निरीक्षण, नातेसंबंध समजणे तसेच जोडीदाराची निवड यासाठी केला जातो. पण चेहरा वाचन हे नेहमी अचूक शास्त्र नसून एक मार्गदर्शक कला आहे. चेहऱ्याचा आकार हा स्वभाव समजून घेण्यासाठी फक्त एक खिडकी आहे, पूर्ण घर नाही. त्यामुळे फेस रीडिंगला सहाय्यक साधन म्हणून पाहणेच उचित ठरेल. चेहरा वाचन आपल्याला व्यक्तिमत्वाची एक झलक देतो, मात्र खरी ओळख ही संवाद, वागणूक आणि अनुभवातूनच उलगडते. मित्रांनो, आज जसं आपण चेहऱ्याच्या आकारावरून स्वभावाची वैशिष्ट्ये बघितली, त्याचप्रमाणे आपलं हस्ताक्षरही आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही सांगून जातं.
आपल्या सहीवरूनही आपल्याबद्दल बरंच काही जाणून घेता येऊ शकतं. या संदर्भात आपल्या चॅनलवर हस्ताक्षरशास्त्र तुमचा स्वभाव दर्पण नावाचा एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता आणि हस्ताक्षरावरून व्यक्ती कसा ओळखावा हे तुम्ही त्या व्हिडिओमधून शिकू शकता. चला तर मग भेटूयात आणखी अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसह. तोपर्यंत स्टे ट्यून.